तर नमस्कार सगळ्यांना, आज मी करणार आहे ओल्या वाटाण्याच्या करंज्या, म्हणजे मटारच्या करंज्या. हे बघा, आता बाजारात खूप सारा वाटाणा यायला लागलेला आहे. तर रोज रोज तीच वाटाण्याची भाजी खाण्यापेक्षा काहीतरी वेगळा पदार्थ आपण करूया. ओल्या ह्या वाटाण्याच्या करंज्या खूपच छान लागतात, तुम्ही नक्की करून पहा. त्यासाठी मी घेतलेला आहे मटार घेतलेला आहे, नंतर कांदा घेतलेला आहे, धने घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत. आपल्याला 2 ते 3 मिरच्या, हिरव्या मिरच्या लागणार आहेत. नंतर आपल्याला लागणार आहे लसूण लागणार आहे आणि एक आल्याचा तुकडा छोटासा लागणार आहे, लिंबू लागणार आहे, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हळद लागणार आहे. आणि सारणासाठी हे सगळं झालेलं आहे आपलं. आता आपण करंज्या करणार आहे गव्हाच्या. गव्हाचं एक बाउल भरून मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला 2 ते 3 चमचा रवासुद्धा लागणार आहे. तर चला आधी आपण सारण करून घेऊया. आता सारण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी एक तवा तापायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकले एक पळी आणि आपल्याला ह्यामध्ये आता लसूण घालायचा आहे. थोडासा लसूण परतून घ्यायचा आहे. ह्या असाच अख्खाच लसूण घालून टाकायचा आहे यामध्ये आणि आलंसुद्धा घालायचं आहे. यामध्ये मिरच्यासुद्धा आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आणि यामध्ये आलं, मिरची, लसूण टाकले तेलामध्ये. ह्यामध्ये जिरेसुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि धनेसुद्धा ह्यामध्येच घालायचे आहेत. आता वाटाणा आपण यामध्ये घालून घेऊया. वाटाणा तेलामध्ये जरा परतून घ्यायचा आहे. हे बघा, चांगला परतून घ्यायचा आहे. ह्या करंज्या तुम्ही करून पहा, खूपच छान टेस्टी लागतात. काहीतरी वेगळा पदार्थ, खूपच मस्त लागतात. सकाळच्या नाश्त्याला केल्या तरी चालतील, खूपच छान लागतात. तुम्ही नक्की करून पहा. हे बघा, वाटाणा जरासा आपल्याला तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. आता वाटाणा आपला हा परतून झालेला आहे. 5 ते 10 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपल्याला आता हे थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता वाटाणा थंड झालेला आहे. आपण हा मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता हा जरा जाडसर मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. बारीक अजिबात वाटायचा नाही, जरा जाडसर ठेवायचा आहे. आता मी हे वाटून घेते. हे बघा, असं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. असंच टेक्स्चर पाहिजे बघा, हे असं जाडसर वाटून घ्यायचं. आता आपल्याला मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता यावरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा, एक पळी मी तेल घातलेलं आहे आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा बघा आता आपला चांगला लालसर परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी हे जे केलं आहे वाटाण्याचं जाडसर वाटून घेतलं ते यामध्ये घालायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडी हळद घालून घ्यायची आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आपल्याला 2 ते 3 मिनिटंच परतायचं आहे, जास्त परतायचं नाही आहे.
हे बघा, असं 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच घ्यायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. आता आपलं हे सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. हे थोडं थंड होऊन द्यायचं आहे. आणि आपल्याला आता पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 3 ते 4 चमचे हा रवा. आणि यामध्ये आपल्याला गरम तेलाचं मोहन घालून मीठ घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघा, मी आधीच पीठ मळून ठेवलं होतं, मी तुम्हाला दाखवण्यासाठी कसं मळायचं ते सांगितलं तुम्हाला. आता हे मी पीठ आधीच मळून ठेवलं होतं. आता आपण याच्या करंज्या करून घेऊया. आता बघा, मी असे गोळे करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आता आपण हे लाटून घेऊया. आधी पिठामध्ये थोडंसं डीप करून घ्यायचं आहे आणि करंजी जशी लाटतो करंजीचं पीठ तसंच हे लाटून घ्यायचं आहे. तर मी एक लाटून घेते. हे बघा, आता मी 2 पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. आता हे जे आपण मगाशी सारण करून ठेवलं आहे ते यामध्ये आपण भरूया. हे बघा, ह्या पद्धतीने एक एक चमचा असा भरून घ्यायचा आहे. आता फोल्ड करायचं आहे आणि हे चांगलं दाबून घ्यायचं आहे असं, जेणेकरून आपली करंजी फुटणार नाही. आता ह्या 2 करंज्या मी भरून घेतलेल्या आहेत आणि चांगल्या मस्तपैकी आपल्याला ह्या प्रेस करायचं आहे. हे बघा, ह्या प्रकारे. आणि एक ह्या असा चमचा असतो, त्याने अशा ह्या कडा आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आता तेल मी तापायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ह्या मटार करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी 2 सोडून घेते आणि चांगल्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, आता ह्या थोड्या आपण पलटी करून घेऊया. हे बघा, चांगला कलर येऊसपर्यंत असा गुलाबी छान ह्या तळून घ्यायच्या आहेत. खूपच खुसखुशीत लागतात, तुम्ही नक्की करून पहा, खूप छान टेस्टी लागतात. वाटाण्याची तीच भाजी खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं करून पहा, खूपच टेस्टी आणि काहीतरी वेगळं युनिक पदार्थ. हे बघा, किती छान फुगले आहेत, कलर पण छान छान आलेला आहे. मुलांना तर खूपच आवडतील. हे बघा, किती मस्त झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊया. हे बघा, आता आपण ह्या काढून घेऊया. बघा किती छान मस्त फुगलेले आहेत, कलर पण छान आलेला आहे करंज्यांना आणि खायला तर खूपच टेस्टी लागतात. हे बघा, आता काढून घेऊया आपण. हे बघा, रेडी झालेत आपल्या मटारच्या करंज्या. तुम्ही ही नक्की करून पहा, खूपच तुम्हाला आवडेल ही रेसिपी. आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.